या आता सासूबाईंनी येताना आणलेल्या दोन समया आहेत. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, दीप अमावस्या. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना दीप अमावस्येच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या आयुष्यातला जो अंधकार आहे तो नष्ट होऊ दे आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये ज्ञान, आरोग्य, सौख्य, संपत्ती, ऐश्वर्य याचा प्रकाश असाच कायम राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता आजच्या व्लॉगला सुरुवात करते. आज दीप अमावस्या आहे आणि नेहमीच दरवर्षीच मी दिव्याची पूजा करते, कारण की ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये. रोज आपण देवापाशी दिवा लावतो आणि त्याच्यानंतर जी काही घरामध्ये आपल्याला एक प्रसन्न वातावरण तयार होतं, आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्हिटी फील होते. तर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि आयुष्यामधल्या कुठल्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात आपण जेव्हा करतो तेव्हा ती दीप प्रज्वलनानेच करतो. तर हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा आहे. आणि बघा ना, आपल्या संस्कृतीमध्ये आपण रोजच्या लाईफमध्ये जे दिवे लावतो किंवा देवाजवळ दिवा लावतो, पूजा करतो, तर त्या दिव्याची सुद्धा पूजा करण्यासाठी आपल्याकडे स्वतंत्र असा एक दिवस आहे. किती छान आहे ना कन्सेप्ट. तर चला आता मी दिवे जे आहेत, घरामध्ये भरपूर दिवे आहेत आता. ओव्हर the time period भारतातून येताना वेगवेगळे दिवे मी घेऊन आलेली आहे आणि सगळे दिवे काही मी रोज बाहेर ठेवत नाही किंवा लावले जात नाही, देवापाशी एकच दिवा लावला जातो. पण आज दीप अमावस्या आहे तर सगळे दिवे मी बाहेर काढलेले आहेत, जेवढे केवढे आहेत तेवढे. आणि ते सगळे आता घासून पुसून छान त्यांची पूजा करायची आहे. तर पहिल्यांदा तर चांदीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या, म्हणजे चांदीचे दिवे म्हणा किंवा काही वस्तू, तर त्या सगळ्या मला क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर ते पहिले करून घेते आणि तसं तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करते. तर म्हटलं आज छान दीप अमावस्या आहे आणि पूजा वगैरे करायची आहे, तर छान असा इंडियन अटायर करावा म्हणून हा मी काय म्हणूया लेहरिया ड्रेस टाईप आहे तर तो घातलेला आहे. आणि ह्याला ॲक्च्युली वेगवेगळी नावं आहेत, मला खूप जणांनी सजेस्ट केली होती, पण आत्ता नेमकं माझ्या लक्षात येत नाही आहे. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. खाली पलाझो पॅन्ट आहे आणि वरती हा टॉप आहे असा छान, आणि ओढणी आहे ह्याला, पण अगदी छोटी आहे तर काम करताना सारखी मध्ये येते, तर म्हणून मग मी ओढणी म्हणलं राहूच दे, आपण जसं कुर्ता घालतो तसंच हे वेअर करू. आणि हे निरांजनं आहेत माझ्याकडे चांदीची, तर अगदीच ही इथे काळी झालेली आहेत, तर म्हटलं की हे सगळं क्लीन करून घेते. तर चांदीची भांडी मी जेव्हा पण क्लीन करते तर खूप सोप्या पद्धतीनं क्लीन करते, अगदी लखलखीत अशी स्वच्छ निघतात. तर तुम्ही आता बघालच, मी तुम्हाला दाखवेनच, पण पहिल्यांदा मी ठेवून घेते ते भांडं.
थोडंसं ना मोठंच भांडं मी घ्यायचा प्रयत्न करते, कारण की माझ्याकडे एक तामण पण आहे छोटं, तर ते सुद्धा त्या पातेल्यात मावायला पाहिजे, म्हणून मोठं भांडं शोधते. तर हे एक भांडं आहे माझ्याकडे, बघू ह्याच्यामध्ये मावतं का. पाणी खूप लागेल आणि उकळायला पण वेळ बराचसा लागेल. सो let's see. इथे पाणी भरून घेते आणि हा आहे खाण्याचा सोडा, हा पण टाकते. जरा जास्त टाकतेय कारण की पाणी पण जास्त आहे. ही आहे ॲल्युमिनियम फॉईल, तर ही पण टाकूया. आणि ह्याच्यामध्ये आता सगळी चांदीची भांडी ची भांडी ठेवलेली आहेत. आता हे गॅसवरती ठेवून घेऊया. हा माझा पितळीचा दिवा आहे जो मी रोज देवाजवळ लावते, तर तो आता मी पितांबरी असते ना तर त्यांनीच क्लीन करून घेणार आहे. सगळे दिवे छानपैकी क्लीन करून घेतलेले आहेत आणि आता इतके छान चकाकतायत, मस्त वाटतात एकदम. तर अशी दिसतात भांडी. आणि इथे हे तामण बघितलं तुम्ही तर किती खराब झालं होतं, पण आता छान झालंय. हे निरांजन घंटी देवाच्या इथली, हे तांब्या भांडं छोटंसं, आणि ही काच दिव्याची वगैरे क्लीन करून घेतलेली आहे. हे काही पितळेचे दिवे आहेत. हा तर माझा रोजचा दिवा आहे, तो पण एकदम छान चकाकतोय, हे बघा. आणि त्याच्यानंतर हे दोन दिवे आहेत ना ते स्पेशल आहेत, पहिल्यांदाच मी लावणार आहे आज. हे जे आहे ते मला एका हळदी कुंकवामध्ये मिळालं होतं, म्हणजे वाण म्हणून दिलं होतं. आणि इथे परत ह्या समया आहेत आणि ह्या समईचं डिझाईनच असं आहे, जेव्हा घेतली होती समई तर तेव्हापासून अशीच आहे ती. जसं मी म्हणलं ह्या दोन समया फार स्पेशल आहेत कारण की या मी पहिल्यांदाच लावणार आहे. या आता सासूबाईंनी येताना आणलेल्या दोन समया आहेत. सासूबाईंनी भारतातून काय काय साहित्य आणलं तो video तुम्ही जर बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी या दोन समया दाखवलेल्या होत्या. मीडियम साईजच्या मी म्हणेन दोन समया आहेत, इथल्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. भारतामध्ये कसं मोठ्या मोठ्या आपण पूजा वगैरे होतात घरी तर लागतात मोठ्या समया, पण इथं कसं एवढं सगळ्या गोष्टी लागत नाहीत, त्यामुळे ह्या ज्या समया आहेत त्या परफेक्ट आहेत. हे तर काम झालं, पण आता मला बनवायचे आहेत दिवे, कणकेचे दिवे. काही काही जण हे जे दिवे आहेत म्हणजे दिवे बनवण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही काही जण त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालून मग कणिक भिजवतात आणि त्याचे दिवे बनवतात. काही काही जण जस्ट हळद घालून त्याचे दिवे बनवतात. तर मी पण आता सिंपलच असे दिवे करून घेणार आहे. तर मी पण कणिक मळून घेते आणि दिवे बनवताना पण तुम्हाला दाखवतेच कसे बनतायत दिवे ते. कणिक मळून घेतलेली आहे इथे थोडीशी आणि दिवे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर हा पहिला दिवा आहे, त्याच्यामध्ये स्टीमरमध्ये स्टीम करून घ्यायचे आहेत हे दिवे. मी पाच दिवे बनवणार आहे.
मी आज असा विचार केला की मुलं आल्यावरती आणि चेतन आल्यावरतीच दिव्यांची पूजा करू, कारण की मग त्यांना पण थोडं एक्सपिरियन्स करता येतो, मुलांनाही कळतात सगळ्या गोष्टी. तर आता तर शाळेमध्ये आहेत, ॲक्च्युली शाळेमध्ये नाही, समर कॅम्पमध्ये आहेत. मध्यंतरी पण मी व्हिडिओमध्ये एकदम बोलता बोलता शाळेत बोलले, पण आता इथे समर व्हेकेशन चालू आहे. पण कसं आहे की कॅम्पला सुद्धा आम्ही त्यांना सकाळी सोडतो आणि संध्याकाळी घेऊन येतो. सो माझ्या बोलण्यामध्ये तेच येऊन जातं, एकदम शाळाच येतं. पण आता सध्या समर कॅम्प चालू आहे आणि समर कॅम्पलाच सोडलेला आहे दोघांना सुद्धा. सो संध्याकाळी मुलं घरी आली की मग त्याच्यानंतर पूजा करायची, पण तोपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवणार आहे. आल्यावरती फक्त आम्ही पूजा करणार आणि बस, that's it. नैवेद्य दाखवेन. तीन दिवे करून झालेत माझे, तर सगळे करून घेते. आणि इन्स्टापॉटमध्येच मी वाफ काढणार आहे दिव्यांना, कारण की ते सोपंही जातं, लवकर फास्ट होतं म्हणजे, आणि लक्ष ठेवावं लागत नाही. सो सगळे दिवे इथे घेऊन आलेली आहे आणि थोडंफार इथे सेटअप पण केलेला आहे. तर म्हणलं यावेळेस पहिल्यांदाच मी इथे कुठली तरी पूजा करते, नाहीतर आपला जे देवघर होतं ते किचनमध्ये होतं, सो मी तिथेच सगळे पूजा वगैरे करायचे. पण आता इथे देवघर आहे, तर म्हणलं देवघराच्या समोरच दिव्यांची पूजा करू. सगळ्या दिव्यांसाठी वाती तयार करून घेतेय आणि सगळे दिवे पण इथे सेट केलेले आहेत आणि थोडीशी जागा पण सोडलेली आहे, आपल्या कणकेचे दिवे पण ठेवायचे आहेत, तर त्याच्यासाठी थोडीशी जागा सोडली. आणि अजून बागेतून फुलं वगैरे पण आणायची आहेत आणि छान फुलं पण इथे ठेवीन, देवाला पण वाहीन, तर ते सगळं पण करायचं आहे. पण पहिल्यांदा समईमध्ये सगळ्या समयांमध्ये दिव्यांमध्ये वाती घालून घेते. दिवे झालेले आहेत तयार, तर बघू कसे झालेत. वा, मस्त झालेत एकदम. असंच उचलते मी, तुम्हालाही दिसतील. पण असे छान दिवे तयार झालेले आहेत. आता मी एका ताटामध्ये छान ठेवते, थंड होऊ देते. मी पूजेची तयारी सुद्धा करून घेतलेली आहे, बऱ्यापैकी गोष्टी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर सुद्धा केलेल्या आहेत. आता फक्त मुलं घरी यायची वाट बघते आणि चेतन, तर सगळेजण घरी आले की छान आपण पूजा करूया. झालेली आहे संध्याकाळ आणि मुलं घरी आलेली आहेत. शौर्यचा ड्रेस नाही चेंज केलेला, कारण की त्यांनी शर्ट पॅन्टच घातली आहे, तर म्हटलं राहू दे. सियानाचा मात्र ड्रेस छानपैकी चेंज केलेला आहे. सियानाने मस्त सलवार सूट घातलेला आहे, तर तुम्हाला पण दाखवते. आणि सियानाचा आणि माझा ड्रेस एकदम सिमिलर आहे, म्हणजे स्टाईल सेम आहे दोघींच्या पण ड्रेसची.
बाकी फक्त तिचा कलर जो आहे तो येलो आहे आणि माझा पर्पल कलर आहे.
आणि डिझाईन आपल्या ड्रेसवर डिफरंट आहे ऑल्सो.
हा डिझाईन पण डिफरंट आहे, पण सियानाचा एकदम क्यूट आहे ड्रेस आणि येलो कलर एकदम छान दिसतोय. आणि इथे शौर्य. चला आता आपण ना बागेत जाऊन थोडीशी फुलं घेऊन येऊया. सो जय बाप्पाची पूजा करायची ना आपल्याला.
आणि अजून आणि अजून माझी ब्रेड.
आ? हा हे दाखवायचंच राहिलं. सियानाला छान वेणी घालून दिलेली आहे आणि ओढणी घेतली आहे, टिकली लावली आहे, बांगड्या घातल्या छान छान. हो की नाही?
आणि आजीनी, माझी आजी आजोबा आले होता आणि त्यांनी मला बांगडी दिले.
हा
आणि मग हे एक आहे, हे एक ऑफ the बांगडीज आहे.
हा हा वन ऑफ the bangles, <laughs> म्हणजे भरपूर सारे आणल्या, त्यातले एक ही आहेत. चला आपण आता फुलं तोडून आणूया. आता आम्ही फ्रंट यार्ड मध्ये आलेलो आहोत. थोडेसे फुलं मिळतात का बघायला. जास्वंदीच्या झाडाला तर फार फुलं काही दिसतच नाहीयेत, एक सुद्धा नाहीये जास्वंदीच्या झाडाला. हे सगळे खराब झालेत. असं फार क्वचित होतं की जास्वंदीच्या झाडाला फुल नाहीये. इथे एक आहे या बाजूला, ते तोडून घेऊया. सियाना जरा प्लेट पकड ग.
Don't get it, bees will have it.
हे एक आहे. नाही रे शौर्य, नाही आहेत मधमाशा आहेत म्हणतो शौर्य, पण नाही आहेत मधमाशा. आणि खूप सारे गुलाबाचे फुलं आहेत, तर ते तोडून घेऊ शकतो.
No,
हे धर सियाना.
we cannot. It's okay. We have tons of flowers. They have bees on it.
Right, Mom?
They love. Thank you. Thank you.
तर ही बघा केवढी सुंदर फुलं आहेत. चला आता
इथपर्यंत स्मेल आला.
हम्म मस्त एकदम. आणि ना दिवे ऍक्च्युली लावायची वेळ आता झालेली आहे, पण सनसेट झाला नाहीये अजूनही, दुपारसारखं एकदम जास्त ऊन आहे. पण आपण आता आपल्या वेळेनुसार करून घ्यायचं, कारण की थोडा अंधार व्हायची वाट बघितली तर खूप जास्त वाजतात मग, म्हणजे साडेआठ नऊ वाजतील, मग तेव्हा पूजा कशी करणार. सो त्यामुळे मग आता संध्याकाळच्या वेळी आपण पूजा करून घ्यायची. जरी बाहेर एवढा उजेड असला, प्रकाश असला तरी सुद्धा आपण मस्त दिवे लावून घेऊया आणि दिव्यांची पूजा करून घेऊया. उन्हामुळे ना काही असं दिसतच नाही समोर बघायला. नैवेद्यासाठी मी थोडंसं काजू बदाम आणि खजूर घेतलेले आहेत. जी आपण कणकेचे दिवे बनवलेले आहेत ते सुद्धा घेऊन येते एका ताटामधनं आणि मग आपण पूजा स्टार्ट करूया. कणकेच्या दिव्यांमध्ये ह्या फुलवाती लावून घेते. तूप ऑलरेडी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. शौर्यची दंगामस्ती चालू आहे, तुम्हाला मागे थोडं थोडं ऐकू येत असेल.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा
शत्रुबुद्धिविनाशाय
दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार
उजेड पडला तुळशी पाशी माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
मस्त आम्ही दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे आणि सियाना शौर्य पण होते. शौर्यचा मूड थोडासा ठीक नव्हता, I don't know काय, शाळेमध्ये बहुतेक थकून आलेला. इवन सियाना सुद्धा सकाळ दिवसभर ते तिकडे असतात. परत मी शाळेत म्हणलं पण समर कॅम्प, तर त्यामुळं कदाचित त्याचा थोडा मूड नव्हता, बट it's okay. खूप छान असं आम्ही दिव्यांची पूजा केली, सियानानी छान मला हेल्प केली आणि आजचा video आम्ही तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे. आता लगेचच मी हा video एडिट करणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर video जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत
तुमची काळजी घ्या.
बाय.